ज्या पद्धतीनं अयोध्या येथील राम मंदिराचा मुद्दा होता त्याच धर्तीवर काटोल येथील संत्रा प्रक्रिया केंद्र हा मुद्दा प्रत्येक निवडणुकीत अग्रस्थानी असायचा. या गंभीर बाबींकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेता जिल्हा परिषद सदस्य सलील देशमुख यांनी सातत्यानं पाठपुरावा करत न्यायालयात प्रलंबित असलेली केस सुरू केली. काल दिनांक 1 जुलै 2025 रोजी मंगळवारला याचा निकाल लागला असून हा संत्रा प्रक्रिया कारखाना परत एमआयडीसीला हस्तांतरित करण्याचा निर्णय उच्च न्यायालयाच्या मुंबई खंडपीठानं दिला आहे. आता एमआयडीसीच्या माध्यमातून या प्रकल्पाचा विकास करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे मत सलील देशमुख यांनी व्यक्त केले आहे.
नमस्कार, मी सलील देशमुख. आज 1 जुलै स्वर्गीय वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस म्हणजे कृषी दिवस महाराष्ट्रातला. आज एक फार मोठी आनंदाची बातमी आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या विदर्भामध्ये आणि विशेषतः नागपूर जिल्ह्यासाठी आहे. आज आपल्या नागपूर जिल्ह्यातील काटोल तालुका येथील संत्रा प्रक्रिया केंद्र जे गेल्या 15 वर्षापासनं 2010पासनं जे न्यायप्रविष्ट होता याला कुठेतरी आज मार्ग मोकळा झाला आहे. आज आनंदाची गोष्ट आहे, जस्टिस न्यायाधीश शर्मिला देशमुख मॅडम यांनी हा निकाल आज 1 जुलै रोजी नागपूर मुंबईच्या उच्च न्यायालयात त्या ठिकाणी दिला आहे. आणि आज आनंदाची गोष्ट, येणाऱ्या काळामध्ये आपला हा प्रक्रिया केंद्र चा मार्ग मोकळा झाला आहे. येणाऱ्या दिवसामध्ये चांगल्या पद्धतीचा रोजगार या भागामध्ये एक संत्रा प्रक्रिया केंद्र व त्याच पद्धतीने संत्र्याच्या सोबत असणारे जे पदार्थ त्याच्यापासून बाय प्रोडक्ट्स बनू शकतात त्याच्यासाठी एक चांगलं केंद्र त्या ठिकाणी आपल्या विदर्भामध्ये सुरू झालं आहे. ही सगळ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे. गेल्या 15 वर्षापासून याची न्यायालयीन लढाई त्या ठिकाणी चालू होती आणि आज येत्या 4 आठवड्यामध्ये न्यायालयाने सांगितलं आहे, जस्टिस शर्मिला देशमुख यांनी सांगितलं की 4 आठवड्यामध्ये आपल्याला याचं सील उघडून हे जमीन त्या ठिकाणी पुन्हा MAIDC Maharashtra agro industries development कॉर्पोरेशनला हस्तांतरित करणार आणि येणाऱ्या दिवसामध्ये हा प्रकल्प सुरू होणार. ही एक आनंदाची गोष्ट आहे. साधारणतः 55 लाख रुपये हे कृषी विभागाच्या महाराष्ट्र ॲग्रो इंडस्ट्रीज डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनने कोर्टामध्ये त्या ठिकाणी दिले सुद्धा आहे. आणि येणाऱ्या दिवसामध्ये एक साधारणतः 10-15 कोटी रुपयाचा अधिकचा खर्च करून एक चांगला प्रकल्प आपल्या या विदर्भासाठी, आपल्या या महाराष्ट्रासाठी, नागपूर जिल्ह्यासाठी, संत्रा उत्पादक भागांसाठी, मग ते वरुड, मोर्शी, काटोल, कळमेश्वर, नागपूर या सगळ्या भागांच्या संत्रा उत्पादक, मोसंबी उत्पादक, किंबहुना लिंबूवर्गीय यांच्यासाठी एक मोठं अनुदान ठरेल, याच्याबद्दल मला कुठेतरी दुमत वाटत नाही. गेल्या अनेक काळापासून आम्ही या विषयाचा पाठपुरावा करून राहिलो. जेव्हा सन्माननीय अनिल बाबू देशमुख आपले वडील हे सुद्धा तुरुंगात होते, यांची सुद्धा न्यायालयीन लढाई चालू होती, त्यावेळेस सुद्धा या प्रकरणाच्या बाबत मी स्वतः कोर्टामध्ये वारंवार त्या ठिकाणी जात होतो. 5-6 वर्ष सातत्यपूर्ण पाठपुरावा करून, 5-6 वर्ष सातत्यपूर्ण या विषयाचा लढा देऊन कोर्टाच्या माध्यमातून आज आपली बाजू मोकळी झाली आहे. या गोष्टीचं अभिनंदन आणि त्या गोष्टीसाठी आज मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना याची विनंती केली. आपण अशाच पद्धतीने आशीर्वाद द्यावा आणि चांगला प्रकल्प आपल्या या विदर्भामध्ये, या नागपूर जिल्ह्यामध्ये आपण त्या ठिकाणी काटोल डोंगरगाव इथे पुन्हा सुरू करू. धन्यवाद.